शहरातील एका तरुण वकिलाने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. ॲडव्होकेट सागर मंद्रुपकर असे त्या वकिलाचे नाव आहे. त्यावेळी त्याने लिहिलेली सुसाईड नोट पोलिसांना मिळाली. वकिलाचा मोबाईल पोलिसांनी जप्त केला आहे. वकिलाने आत्महत्येपूर्वी ती सुसाईड नोट त्याच्या मैत्रिणीला व्हॉट्सअपवर पाठवली होती, अशी माहिती पोलीस सूत्रांनी दिली. कौटुंबिक वादामुळे ॲडव्होकेट सागर हा काही दिवसांपासून प्रचंड मानसिक तणावाखाली होता. बुधवारी म्हणजे आत्महत्येच्या दिवशी आईसोबत त्याचा वाद झाला होता. विजयपूर रोडवरील SRP कॅम्पजवळील समर्थ सोसायटीत तो राहायला होता. वादानंतर तो त्याच्या खोलीत गेला. दुसऱ्या दिवशी सरकार नोकरदार असलेले त्याचे वडील श्रीकांत मंद्रुपकर नेहमीप्रमाणे ड्युटीवर गेले. रात्री वाद केलेला सागर दुपारपर्यंत खोलीतून बाहेर आलेला नव्हता. त्या दिवशी आई घरकाम करून झोपी गेली, पण सागर अजूनही खाली न आल्याने त्यांनी भावाला बोलावून घेतले आणि सागरची खोली उघडली. त्यावेळी सागर गळफास घेतलेल्या अवस्थेत होता. विजापूर नाका पोलिसांना ही बाब समजल्यावर पोलीसही घटनास्थळी दाखल झाले. ॲडव्होकेट सागर मंद्रुपकर याचा मृतदेहाची उत्तरीय तपासणी झाली. त्यानंतर पोलिसांना त्याचा अहवालही प्राप्त झाला आहे. त्यात सागरने स्वतः गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे स्पष्ट झाले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an